काम सोलापूरकरांना नित्य परिचित काम आहे आणि त्याच्या पाठीमागे उद्देश काय, प्रेरणा काय, हे सगळं आजच्या या कार्यक्रमातून आपल्यासमोर आलेलं आहे आणि आपण ते जाणतोही. एखादं काम प्रत्यक्ष चालत असल्यावर काम करणारे बोलले की काम होतं, बाकी कोणी बोलायची तशी आवश्यकता नसते. पण इतकं काम इथल्या मंडळींनी केलेलं आहे, चंद्रिकाताईंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. मला फक्त थोड्या वेळ बोलायचं काम सांगितलं आहे, ते न करता मी जाणं हे बरोबर नाही म्हणून मी बोलतो. चांगली कामं खूप होतात. आपली दृष्टी सकारात्मकतेची असली तर पुष्कळ लोकांना आजकाल काळजी वाटते, जगाचं कसं होईल, समाज कुठे चालला. चिंताजनक गोष्टी आहेत सगळीकडे, पण कसं होईल असं वाटायचं काही कारण नाही आहे. कारण जेव्हा आम्ही शोध घेतो तेव्हा असं लक्षात येतं की समाजामध्ये जेवढं वाईट आहे त्याच्या कमीत कमी 40 पट चांगलं आहे. त्याच्यामुळे चांगली कामं सगळीकडे होत असतात. परंतु चांगल्या कामांमुळे चांगली कामं सुरू होतात ही जी क्षमता आहे, म्हणजे झाडातून बी येतं आणि बीतून पुन्हा झाड येतं, तर बीजाची क्षमता असते पुन्हा झाड बनण्याची. असं चांगलेपणातून चांगलेपणा उत्पन्न करण्याचं सामर्थ्य, म्हणजे चांगल्या कामातून चांगलं काम उत्पन्न होणं, चांगला स्वभाव उत्पन्न होणं, हे सामर्थ्य त्या कामांमध्ये असतं ज्या कामांमध्ये प्रेरणा शुद्ध असते.
मनुष्य काम का करतो? तर एक सर्वमान्य प्रेरणा आहे, सर्वमान्य आहे म्हणून ती योग्य आहे असं नाही आहे, पण सगळे म्हणतात दाम करी काम, काहीतरी मिळेल, स्वार्थ. स्वार्थाच्या प्रेरणेने लोक चांगली कामं करतात, भीतीपोटीही करतात. नियम पाळले पाहिजेत. चौकामध्ये लाल बत्ती आहे, लाल आहे तर थांबलं पाहिजे, पण पोलीस असेल तर लोक थांबतात, पोलीस नसेल तर थांबतीलच याची काही शाश्वती नाही. पोलिसांची भीती काम करते आणि कदाचित नाईलाजापोटी चांगलं काम करणारे लोक असतात. असा किस्सा आहे की गावच्या तलावामध्ये एक मुलगा पडला, पोहता येत नव्हता, गटांगळ्या खायला लागल्या, सगळे ओरडायला लागले, वाचवा वाचवा त्याला. एकाने उडी मारली, त्याला काढलं बाहेर, लोक जमले, पत्रकारही आले. त्यांनी विचारलं त्याला की इतके लोक होते, कोणी उडी मारली नाही, तू उडी मारली, तर तुला काय कोणची प्रेरणा झाली? तो म्हणाला ते नंतर सांगतो, कोणी धक्का मारून मला ढकललं, तो कोण आहे तो पाहायचा आहे पहिल्यांदा. असंही होतं. ह्याच्यामुळे चांगली कामही होतात, पण ते काही काळ चालतात. स्वार्थ संपला की काम करणारा थांबतो. पोलीस नसला तर लाल बत्तीला कोणी जुमानत नाही. ते ते कारण गेलं की ते काम थांबतं. परंतु आणखीन एक आहे, अहंकारापोटी मनुष्य काम करतो. मी हे केलं आहे, मी हे करू शकतो, पण तो माणूस गेला की काम संपतं. परंतु एखादं काम सुरू झालं ते सतत चालतं आणि ते पाहून अशी आणखी चांगली कामं उभी होतात. ही शक्ती त्या कामांची असते ज्या कामामध्ये प्रेरणा असते आत्मीयता, आपलेपणा. हे का करतो? आपलेपणापोटी. ऐसी कळवळ्याची जाती लाभाविण करी प्रीती. हा जो कळवळ आहे, करुणा आहे, आपलेपणाचा एक पैलू आहे आणि मनुष्याच्या माणुसकीची विशेषता आहे. ज्या माणसामध्ये करुणा नाही त्याला मनुष्य काय म्हणायचं?
माणसाच्या स्वभावात करुणा आहे हेच त्याचं वैशिष्ट्य आहे. माणसाच्या आकारात जे लोक आहेत सगळे जगात, ते कितीही क्रूर असले, काही असले तरी कुठेतरी अंतर्मनात करुणेचा एक कण आहे, म्हणून ते माणसाच्या रूपात आहेत. समाजाच्या सुखदुःखाशी ज्याला देणं घेणं नाही असं आपण म्हणतो, जो केवळ आपण आणि आपल्या परिवार याचाच करता जगतो असं आपल्याला वाटतं, स्वार्थी माणूस असं आपल्याला वाटतं, तोही जेवायला बसताना समोर मागणारा आला तर त्याच्याकडे तोंड करून त्याला न देता किंवा त्याला तिथून हाकलून न देता तो जेवू शकत नाही. सगळ्या जगाच्या लोकसंख्येत असं करू शकणारे मोजके लोक निघतील. ते माणसाच्या आकारात चुकूनच आहेत. परंतु जो जो माणूस दिसतो तो कितीही स्वार्थी वाटला तरी एक वेळ अशी येते की त्याच्या अंतःकरणात ती करुणा आहे ती जागृत होते, ती शाश्वत आहे आणि म्हणून ती सत्यप्रेरणा आहे. म्हणून आता गीतही झालं, शुद्ध सात्विक प्रेम अपने कार्य का आधार आहे. संघकार्याचा आधार हा आपलेपणा आहे. संघकार्याच्या प्रतिज्ञेमध्ये आपला हा शब्द आहे. आपला पवित्र हिंदू धर्म, हिंदू संस्कृती व हिंदू समाज यांचे संरक्षण करून हिंदू राष्ट्राची, या चारही शब्दांना आपलं हे विशेषण आहे. हे श्रेष्ठ आहेत, पण श्रेष्ठ नसले तरीही पहिली गोष्ट हे आपलं आहे. आपल्या घरी आई आहे, खूप म्हातारी आहे, म्हातारी आहे, आजारी आहे, कमवत काही नाही, रात्रभर खोकून खोकून स्वतः बेजार होते, घरच्या लोकांना जागवते, औषधीचा खर्च जास्ती. म्हणजे सगळ्याच दृष्टीने हे काही फिजिबल व्हेंचर नाही त्या आईला घरात ठेवणे. आजकाल जसा आर्थिक विचार करतात तसा विचार केला तर. म्हणून कोणी जर सल्ला द्यायला आला की एक चांगली तरुण धडधाकट आई नवीन आणा, म्हणजे हा सगळा खर्च कमी होईल आणि उत्पन्नही वाढेल, तर तयार नाही होणार. तर कशीही असली तरी ती आपली आई आहे. या आपलेपणाची बूज राखणारा जो समाज असतो तो मोठा होतो.
कारण मग तो समाज परस्परांच्या सुखदुःखांच्या बाबतीत उदासीन नसतो. तो हाही विचार करत नाही की हे एवढं मोठं दुःख आहे, माझी ताकद आहे काय याच्याशी लढायची, आपली ताकद नाही त्याच्यामुळे आपण नाही लढणार, असा विचार नाही करत तो. असं म्हणतात की सूर्यानी एक दिवस सुट्टी घेतली, 8 दिवसाची कॅज्युअल लीव्ह. चार्ज कोणाला द्यायचा हा प्रश्न आहे. बोलावलं सगळ्यांना, प्रकाश देणाऱ्या सगळ्या वस्तू, सगळे ग्रह तारे वगैरे आले. सूर्याने म्हटलं की मी आता 8 दिवस सुट्टीवर जाणार आहे, त्या काळात रोज जगाला प्रकाश देण्याचं काम कोण करेल? तर चंद्र म्हणाला की तुमच्यानंतर माझाच नंबर आहे, परंतु तुम्ही नसला तर मलाही प्रकाश नाही आहे, तुम्ही नसला तर अमावास्या असते. असं प्रत्येकाने सूर्याची बरोबरी कोण करणार? पण मग छोटीशी पणती ती आली, ती म्हणाली की तुमचं काम मी करू शकते की नाही हे मला माहीत नाही, पण जोपर्यंत वात आणि तेल आहे तोपर्यंत मी जळत राहीन हे नक्की. स्वयं जलंतं द्वदतो प्रकाशो सर्वतो दिशी, स्वतः जळून चारही दिशांना प्रकाश पसरवतो, असा त्या दीपाला सत्पुरुष म्हटला आहे. डॉक्टर हेडगेवारांनी हा विचार केला नाही की एवढा मोठा हिंदू समाज इतक्या भेजांनी कुजलेला, इतक्या स्वार्थांनी नाडलेला आणि 2000 वर्षाचा आत्मविस्मरण असलेला, याला संघटित करणं अशक्य गोष्ट आहे सगळेच म्हणतात, आणि आपल्याजवळ काहीच नाही, प्रसिद्धी नाही, प्रसिद्धीचं साधनही नाही, सत्ता नाही, पैसा नाही, कार्यकर्तेही नाहीत, आणि जो विचार आपण करतो त्याला पूर्ण विरोध आहे सगळ्या समाजात. तर हे काही आपल्याच्यानी होणारं काम नाही असा त्यांनी विचार केला नाही. त्यांनी विचार केला की हे आपलं कर्तव्य आहे, हे आपल्याला केलंच पाहिजे. स्वतःचं काय होतं याच्याकडे दुर्लक्ष करून हेच काम पहिल्यांदा केलं पाहिजे. ते होईल न होईल हे ज्याच्या हाती आहे तो जाणो. 50 वर्ष संघाचं काम करता, तुम्हाला काही मिळत नाही. तुम्ही इथे चांगलं काम केलं तर तुम्हाला प्रमोशन मिळेल अशीही गॅरंटी नाही. हे तर होतच नाही, धन्यवादही मिळत नाहीत आणि आणखी का केलं नाही असं विचारतात. असं असतानाही इतके वर्ष तुम्ही काम करता, तुमच्या कामाची प्रेरणा काय? तर एक स्वयंसेवक उभा राहिला, तो म्हणाला हा आमचा समाज आहे, या समाजाचं दुःख ही आमची प्रेरणा आहे. हे दुःख समाजात असेपर्यंत आम्ही काम करत राहू, ते दुःख घालवल्यानंतरच आम्ही स्वस्थ बसू.
उद्योगवर्धिनीचं काम आहे, त्याच्यापासून आपण सगळ्यांनी घेण्यासारखी गोष्ट, पहिली गोष्ट ही आहे, आपलेपणाने सगळं काही करा. जे कराल चांगलं ते अहंकाराने करू नका. स्वार्थापोटी तर करणारी इथे नसतील असं मला वाटतं. उद्योगवर्धिनीने खूप मोठं काम केलेलं आहे, पण ते सगळं या पद्धतीने झालेलं आहे. सामान्य माणसांच्या हाताने झालेलं, जगाला असामान्य वाटणारं, परंतु हे आपलं कर्तव्य आहे, हे आपल्या आपल्या आपलेपणाची सहज स्वाभाविक अभिव्यक्ती आहे, या भावनेने प्रेमापोटी केलेलं काम, मिळून केलेलं काम, असं हे जे उद्योगवर्धिनीचं स्वरूप आहे ते फारच आपल्या सर्वांना भावणार आहे. ते इतक्या चांगल्या पद्धतीने झालं, अशीच त्यांची वाटचाल पुढे चालत राहावं, चांगला विस्तार व्हावा, सगळीकडे विस्तार व्हावा. त्याच्यापेक्षा एक चांगली गोष्ट, चांगली शुभेच्छा अशी राहील की सगळीकडे विस्तार अशा रीतीने झाला पाहिजे की त्या त्या ठिकाणची उद्योगवर्धिनी उभी राहिली पाहिजे. म्हणजे एक उद्योगवर्धिनी सोलापुरात काम करते ती पाहून सर्व ठिकाणी असा उद्योग करायची प्रेरणा उत्पन्न होऊन एक टीम काम करू लागली पाहिजे. आपसात संपर्क राहील, बोलणं राहील, पण आपल्या ठिकाणाला आपण सांभाळू या भावनेने लोक काम करतील. हे जितकं होईल तितकं चांगलं होईल. आणि उद्योगवर्धिनीचं काम पाहून ते होऊ शकतं इतकी क्षमता उद्योगवर्धिनीच्या कामात निश्चितपणे आहे. त्या क्षमतेचा पूर्ण उपयोग होऊन आपला सर्व समाज अशा वैभव संपन्नतेच्या वाटेवर वाटचाल करू लागावा अशी मी त्यांना आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे हे चार शब्द.